एक विचारधारा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित हिंदुस्थानातील पहिली छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर करणारी मानाची आणि सन्मानाची पालखी शक्ती भक्ती पायी दिंडी सोहळा शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माहुली शहापूर शिवतीर्थ येथून दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रस्थान होत आहे. ही दिंडी शेनवा किन्हवली, सरळगाव टोकावडे, माळशेज घाट, मढ पारगाव, गणेश खिंड मार्ग, लेण्याद्री जुन्नर, शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी असा सहा दिवसाचा पायी प्रवास करून या दिंडी सोहळ्यामध्ये शिवविचारांचा जागर करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी होत आहेत. या दिंडीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा गौरवशाली इतिहास सोबत छत्रपती शिवराय यांचे पर्यावरणाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे स्त्री सन्मानाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे जलव्यवस्थापन, छत्रपती शिवरायांचे समतेचा विचार अशा विविध विषयांवर शिवविचारांचा जागर करत शेकडो शिवप्रेमी शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी असा सहा दिवसाचा पायी प्रवास करत लेण्याद्री येथे श्री गणरायाचे दर्शन घेऊन एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला ही शिवप्रेमी शिवजन्मभूमी शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचणार आहेत. एकीकडे पाश्चात्य संस्कृतीने pub, dance bar, resort, rave party साजरी करून तरुणाई स्वतःचे आयुष्य मातीमोल करत आहेत, तर दुसरीकडे ही शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवरायांच्या विचाराचा जागर करून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी थर्टी फर्स्ट शिवरायांची उधळण करून करत आहेत. हा परिवर्तनवादी विचार येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासह संपूर्ण हिंदुस्थानाला दिशादर्शक ठरेल. तसेच नवीन वर्षाचे स्वागत ही शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवरायांचे शिवजन्मभूमीत किल्ले शिवनेरी येथे छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रेरणादायी इतिहास रच रचत आहेत. या शिवविचारांच्या जागरामध्ये आम्ही सहभागी झाले असून आपणही सहभागी व्हावेत असे आव्हान ही शिवप्रेमी मंडळी हिंदुस्थानातील जनतेला करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.